तर साही द्रव्य सिद्ध आहे.
हम्म.
सगळे बसले का बाहेर? तर वंदितू सर्व सिद्धेमध्ये काय सांगितलं? सिद्ध. तर सिद्ध हे कसे आहे? तर सर्व सिद्ध किती द्रव्य सिद्ध आहेत? साही द्रव्य सिद्ध आहे. पहिला बोल अगदी स्थूल घटवायचा आहे की साही द्रव्य सिद्ध आहे. दुसरा बोल की आपला जीवाचा स्वभाव सिद्ध आहे. म्हणजे आता आपल्या प्रयोजन जीवाचं म्हणून काय घेतलं? जीवाचा स्वभाव सिद्ध आहे. पहिला काय सांगितलं? साही द्रव्य सिद्ध आहे. नंतर जीवाचा स्वभाव सिद्ध आहे. नंतर तिसरा बोल,
सहा द्रव्य
सगळे गुण कसे आहेत? सिद्ध आहे. ज्ञानगुण सिद्ध आहे, दर्शन गुण सिद्ध आहे, चारित्र गुण सिद्ध आहे, अनंत गुण सिद्ध आहे. हा तिसरा बोल झाला. त्याच्यानंतर गुणामधल्या अविभाग प्रतिच्छेद. अविभाग प्रतिच्छेद आधी कशाला म्हणायचं समजून घ्या. अविभाग प्रतिच्छेद, ज्याचा विभाग होत नाही त्याला म्हणायचं अविभाग प्रतिच्छेद. मग आता आपण एक लाकूड घ्यायचं, त्याला असं छिलत छिलत गेलो आणि शेवटचा लास्ट पार्ट की ज्याचा परत विभाग होणार नाही, ते कशाचं उदाहरण आहे? अविभाग प्रतिच्छेदाचा. किंवा आता लाईट आहे, 40चा बल्ब, 60चा बल्ब, मग त्याच्यामध्ये 40 60 हे अविभाग प्रतिच्छेद आहेत प्रकाशाचे. मग तसं इथं आपल्यामध्ये जे ज्ञानाचे अविभाग प्रतिच्छेद, दर्शनाचे अविभाग प्रतिच्छेद आहेत तर ते सिद्ध आहे.
हम्म.
तर हे काय झालं? ज्ञान दर्शन चारित्राचे अविभाग प्रतिच्छेद सिद्ध आहे. नको उघडायला, मी एखादे संस्कृत बोलते ना.
हम्म.
तर ज्ञान दर्शन चारित्राचे काय आहेत? अविभाग प्रतिच्छेद सिद्ध आहे. मग आता तर पहिला झाला बोल सांगा पटकन. साही द्रव्य सिद्ध आहे. नंतर
जीवाचा स्वभाव
जीवाचा कारण परमात्मा, स्वभाव म्हणजे कारण परमात्मा सिद्ध आहे. त्याच्यानंतर अनंत गुण सिद्ध आहे. एकेका गुणामध्ये जे अविभाग प्रतिच्छेद आहेत त्यांना उपचाराने सिद्ध म्हटलं. उपचाराने का म्हटलं? तर भेदरूप आपल्याला प्रयोजन नाही, पण आता आपण प्रत्येक गुणातला अविभाग प्रतिच्छेद घेऊ लागलो म्हणून भेद रूपाने दृष्टी केली म्हणून त्याला उपचाराने काय म्हटलं? सिद्ध म्हटलं. त्याच्यानंतर प्रत्येक पर्याय सिद्ध स्वरूपाला विषय करून जाणारी पर्याय, ती पर्याय निघून जाते म्हणून तिला आपण उपचाराने सिद्ध म्हटलं. सिद्ध स्वभावाला विषय करून जाणारी पर्याय जी आहे तर ती पर्याय सुद्धा सिद्ध आहे उपचाराने. त्याच्यानंतर आता सहावा बोल सांग.
पर्यायामध्ये प्रगट होणाऱ्या अविभाग प्रतिच्छेद प्रगट होणाऱ्या अविभाग
पर्यायामध्ये प्रगट होणारे अविभाग प्रतिच्छेद उपचाराने सिद्ध आहे.
सिद्ध.
नंतर
सांगणार.
त्याला झालं.
सांगणारच, पहिल्यांदा
आणि
ते सगळेच.
समय काय सिद्धाचं वर्णन करणारं शास्त्र उपचाराने सिद्ध आहे.
बर वर्णन कर शास्त्र
नंतर सांगणाऱ्याचा विचार सिद्ध रूपाने परिवर्तित झाला म्हणून त्याला पण उपचाराने सिद्ध म्हटलं. आणि ऐकणाऱ्याचा विचार सिद्ध रूपाने परिवर्तित झाला म्हणून त्याला म्हटलं उपचाराने सिद्ध. मग अशा रीतीने 9 बोल सिद्धावर घटले. आता आज होमवर्क, बाकीचे सगळे तुम्ही उद्या घटून आणायचं की ध्रुव, अचल, अनुपम, गैन पत्ते. मग ध्रुव, अचल, अनुपम गतीला प्राप्त झाले. मग ह्या तिन्हीवर पण असे 9 9 बोल होतात. आता घटवतोय का अजून? घटवा. ध्रुव, साईद्रव्य ध्रुव आहे.
साईद्रव्य
नंतर जीवाचा स्वभाव ध्रुव आहे. प्रयोजन आपल्याला आपल्या जीवाचा आहे ना, म्हणून जीवाचा स्वभाव ध्रुव आहे.
ध्रुव आहे.
त्याच्यानंतर
सगळे गुण
जीवामध्ये असणारे गुण.
प्रत्येक गुण ध्रुव आहे, शाश्वत आहे.
हा.
आणि प्रत्येक गुणातल्या अविभाग प्रतिच्छेद शक्तीचे अंश, अविभाग प्रतिच्छेद म्हणजे शक्तीचे अंश कसे आहेत?
त्याच्या गुणाचे अविभाग प्रतिच्छेद ध्रुव आहे.
ध्रुव.
ध्रुव आहे. त्याच्यानंतर पर्याय, ध्रुवाला विषय करून जाणारी पर्याय उपचाराने ध्रुव आहे.
प्रत्येक पर्याय
आणि पर्याय प्रगट झालेले अविभाग प्रतिच्छेद म्हणजे शक्तीचे अंश कसे आहेत?
ध्रुव.
उपचाराने ध्रुव आहे. त्याच्यानंतर
ध्रुवाचं वर्णन करणार शास्त्र.
ध्रुवाचं वर्णन करणारं शास्त्र उपचाराने ध्रुव आहे.
शास्त्र. ध्रुव.
उपचार का म्हणतो? कारण त्या अचेतन जिनवाणीमध्ये आपला चेतन आत्मा काही प्रवेश करत नाहीये, म्हणून उपचाराने ध्रुव आहे.
शब्द.
त्याच्यानंतर सांगणाऱ्याचा उपयोग ध्रुव रूपाने परिवर्तित झाला.
सांगणाऱ्याचा
एवंभूत नाही, हा ते सगळीकडे लावायचं आहे.
हा.
एवंभूत नयाने त्याला उपचाराने ध्रुव म्हटलं. आणि ऐकणाऱ्याचा विचार एवंभूत नयाने, एवंभूत म्हणजे एवंभूत अशा रीतीने घडलं. मग ऐकताना आपला विचार ध्रुव रूपाने परिवर्तित झाला म्हणून त्याला म्हणायचं एवंभूत नयाने ध्रुव म्हटलं उपचाराने. मग असे सगळे बोल घटवायचे आणि हे घटून काय करायचं? फक्त आपली वही भरायची. तर आपल्या जीवनात परिवर्तन करायचं आहे. कसं परिवर्तन करायचं आहे की आमच्या जीवनामध्ये आम्ही खायचं प्यायचं, मौज मजा करायचं, ट्रिप करायचं, यातच आमचा पुष्कळ वेळ चाललेला आहे. त्याच्याऐवजी आम्ही हा मी चिदानंद म्हणून जाणलं आणि साधनेला मुख्यता दिली तर आम्हाला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. बघा की 53 वर्षापर्यंत फॉरेनमध्ये एका मनुष्याने काहीच दान केलं नाही आणि तो 53व्या वर्षी आजारी पडला. आजारी पडला तर असा पडला की डॉक्टर म्हटलं तर मरणारच मरणार म्हटलं की त्यांनी सगळी इस्टेट पटकन दान करून टाकली. कोणाला मुलाला राहू दे, नातवाला राहू दे, काही काही नाही, सगळी दान केली. आपण असतो तर बोला की सूरज, आपण असतो तर केलंच नसतं म्हणतात. आता काय करावं म्हणजे अजून घेऊन जायचं का पुढच्या बाबा? तर आम्हाला सुद्धा दानाचे भाव व्हायला पाहिजेत. आणि त्याचे दानाचे भाव झाले तर सगळं त्याचं काय झालं, रोग संपला. 98 वर्षापर्यंत तो निरोगी जगला, म्हणजेच त्याचा अंतराय कर्म काय झालं, संपलं. म्हणून आम्हाला जितकं आपल्या आत्म्याला आमची पर्याय दान देतो हे सम्यक दान. आणि विकल्पाच्या भूमिकेत जे साधना करतात त्यांना आपण दान दिलं तर ते आपोआपच काय झालं, उपचाराने दान म्हटलं गेलं. खरं दान नाहीये ते. वास्तविकपणा आपण आपली पर्याय स्वतःला जाणण्यासाठी दिली तर हे आपलं खरं दान झालं. त्याच्यानंतर बघा की एक स्त्री शेतकरी, पतीला इतकं बरं नाहीये म्हणून ती प्रत्येक दवाखान्यात येते, ते म्हणतात तिथं नाही होणार, इथं नाही होणार, पुढच्या दवाखान्यात जाणार. आणि असं ती प्रत्येक दवाखान्यात घेऊन गेले. शेवटी ते डॉक्टर म्हणाले शेवटच्या दवाखान्यातले, मी करतो पण मला आत्ता एवढी रक्कम द्या. ती म्हटलं कुठली रक्कम, मी कसं तरी गोळा करून इथपर्यंत त्यांना आणलंय, माझ्याजवळ पैसे नाही. ते म्हटले पैसे दिले तरच मी करणार इलाज. शेवटी ती येऊन बाहेर अशी अगदी विमनस्क होऊन बसली. आणि तेवढं तिथं बातमीपत्र पडलेलं होतं, त्याच्यावर न्यूज होती की जो रेसमध्ये पहिला येईल त्याला इतकी रक्कम मिळणार. ती आता काष्टा घातलेली पटकन उठली आणि जाऊन त्या रेसच्या मुख्याला म्हणते मला भाग घेऊ द्या. ते म्हणतात अहो तुम्हाला काही शोभतंय का, तुम्ही म्हातारे आणि तुम्हाला कोण पळायला देणार आहे, तुमचा नंबर पण येणार नाही. नाही म्हटली मला खूप गरज आहे, तुम्ही मला घ्यास म्हटली. आणि तशा अवस्थेतच ती काय झाली, नुसता इशारा होईपर्यंत असलं पळायला सुरुवात केली की सगळ्यात पहिला. आणि ती रक्कम तिला मिळाली आणि तिनं पतीची, म्हणजे तिच्या दृष्टीत काय होतं, मला पतीची सेवा करायची. म्हणजे गोष्ट गोष्टीसाठी नाही तर माझ्या दृष्टीत काय आहे, माझा कारण परमात्मा आहे, मी कारण परमात्म्याला अनुभव करणार हे जर माझ्या दृष्टीत असेल तर माझं सगळं दुःख संपलं आहे का आपल्या दृष्टीत? मला कारण परमात्म्यालाच जाणायचं आहे, धर्मच करायचा आहे, धर्म बिना कोई नाही आपला. फक्त म्हणणार आपण आणि करताना सगळं बाहेरचा अधर्मच करणार. म्हणून मी माझ्या कारण परमात्म्याला जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. भिंत म्हणावं लागत नाही, जाणतो. फरशी म्हणावं लागत नाही, जाणतो. महाराजजी नेहमी उदाहरण द्यायचे. स्त्री म्हणावं लागत नाही, लगेच स्त्री जाणीव होते. पुरुष म्हणावं लागत नाही, जाणीव होते. मग तिथं जल्प करत नाही आपण, जाणीव होते. मग तसं ज्ञानमय आहे असं मला जाणीव करण्याची गरज नाही. लगेच मी आतमध्ये ज्ञानमय स्वरूपाला जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि ज्ञान स्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर प्रत्येक क्षणी हा समयसार आपल्या जीवनात आला पाहिजे. आणि एका वंदित्व शब्दामध्ये किती गाथा आल्या?
415 गाथा आल्या. 415 गाथा म्हणजे वंदित्तू हा शब्द 5 नमस्कार सांगतो. बोला. शक्तिरूप नमस्कार, एकदेश भाव नमस्कार, पूर्णदेश भाव नमस्कार, द्रव्य नमस्कार आणि जड नमस्कार. मग शक्तिरूप नमस्कार कसा आहे? त्रिकाली ध्रुव स्वभाव आणि संपूर्ण समयसार ध्रुवाचंच गुणगान करतोय. मग काय सांगितलं कालाच की गाथा, गाथा गाण्याचा प्रकार, हा म्हणजे प्रकार. मग एक एक गाथा आम्हाला आमच्या ध्रुवाचंच गौरव सांगतायत आणि अशा रीतीने त्या गाथेत आम्ही स्वतःपर्यंत आलो तर उपयोग आहे. मग पहिल्या वंदित्तूनी काय सांगितलं एका शब्दाने शक्तिरूप नमस्कार सांगितलं आणि तो पूर्ण 415 गाथेमध्ये सांगितला. म्हणून सगळ्या त्या शक्तिरूप नमस्कारामध्ये 415 गाथा गर्भित आहेत. ज्याला वंदित्तू कळाला त्याला पूर्ण समयसार कळाला, आणि जर वंदित्तूच कळाला नाही तर समयसार कळणार नाही. मग सौव सिद्धे हे सगळे तर नंतरचे विशेष बघू, पण दुसरा नमस्कार सांगितला एकदेश भाव नमस्कार 4 ते 12 आणि 4 ते 14. चारित्राची त्रुटी आहे 14व्यापर्यंत, म्हणून ते पण एक देशमध्ये घेऊ शकतो. आणि 4 ते 12 मध्ये काय केलं?
ज्ञानाची
ज्ञानाची
पूर्णता नाही,
ज्ञानाची पूर्णता 12 पर्यंत नाही आहे आणि 13व्या गुणस्थानात ज्ञानाची पूर्णता होते म्हणून पूर्ण देशमध्ये घेऊ शकतो केवळ ज्ञानाच्या अपेक्षेने, परंतु
चारित्र्याची पूर्णता नाही.
चारित्र्याची पूर्णता नाही म्हणून एक देश म्हणायचा, ज्ञानाची पूर्णता म्हणून पूर्ण देश पण म्हणू शकतो. म्हणून एक देश भाव नमस्कार 4 ते 12 आणि 4 ते 14 आणि पूर्ण देश भाव नमस्कार म्हटलं की 13व्या गुणस्थानात केवळ ज्ञान आहे म्हणून पूर्ण देशमध्ये घेऊ शकतो. आणि चारित्र्याच्या अपेक्षेने सिद्ध अवस्थेमध्ये पहिल्या समयामध्ये चारित्र गुण पूर्ण झाला म्हणून त्याला म्हणायचं पूर्ण देश भाव नमस्कार. द्रव्य नमस्कार, मी भगवंतांना वंदन करतो हा शुभ भाव, हा शुभ भाव झाला द्रव्य नमस्कार. आणि हात जोडण्याची क्रिया शास्त्राप्रमाणे, उगीच असं असं करतो, खूप जण असं करतात, नुसतं काय करतात नमस्कार नसतं. तर अशा रीतीने नमस्तू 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 करून शेवटी शिरोनती कपाळाला लागायला पाहिजे. तर तिथं काय झालं, एक नमस्कार व्यवस्थित झाला. म्हणून तिथं काय आहे की द्रव्य नमस्कार म्हणजे शुभभाव, नमस्कार करण्याचा शुभभाव, आणि जड नमस्कार म्हणजे शरीराची क्रिया शास्त्राप्रमाणे शुद्ध पद्धतीने केली तर त्याला म्हटलं जड नमस्कार. मग हे सगळे नमस्कार एका वंदित्वमध्ये आले म्हणजे संपूर्ण समयसार त्याच्यामध्ये आला. म्हणून आपल्याला हे स्वतःला जाणण्याची कला समजली तर आम्हाला समयसार समजला, आणि स्वतःची कला समजली नाही, फक्त आपण काय केलं, दुसऱ्याला समजून सांगायचं, दुसऱ्याला सांगायचं, दुसऱ्यासाठी शिबिर घ्यायचं, आपल्यासाठी नाही. म्हणून आपण फक्त काय करायचं, व्यवस्था करत बसायचं आणि आपण आलेल्यांना राहावा तिथं बसा ऐका म्हणून सांगितलं, एकाला पण बाहेर हिंडून द्यायचं नाही आणि आपण हिंडत बसायचं. असं केलं तर हे शिबिर खरं नाही. तर मला शिकायचं आहे. ह्या शिबिरात पहिला फॉर्म मी माझा भरला, सगळ्या युवा फेडरेशननी भरून टाकला. आम्ही व्यवस्थित नाही, आम्ही यावेळेस शिकायलाच आहे. कुठे आहे वीरकुमार? हा बाहेर
नाही.
ऐकू आलं का मी काय म्हटलं? तर सगळ्या वीरकुमारला पण घेतलंय युवा फेडरेशनमध्ये, तर त्यांनी सुद्धा बसायचंय शिबिरात. आपण नुसतं काय करतोय, सगळी व्यवस्था चोख करतोय आणि परंतु आपल्याला स्वतःला शिकलो नाही तर काही उपयोग नाही. म्हणून गाथाचा अर्थ काय सांगितला, गाण्याचा प्रकार, आत्म्याच्या बहुमानाचा गाण्याचा प्रकार तो गाथा. आणि परमात्मा प्रकाशात श्लोकांना दोहा म्हटलं. दोहाचा अर्थ काय सांगितला होता?
दोन दोन
दोहन करणं, पिळणं.
दोन करणे.
मग त्या गाई म्हशींना पिळून आपण दूध काढतो. मग तसं ह्या तिन्ही लोकांमध्ये जे तत्व आहे त्याला दोहन करून त्या गाथेमध्ये भरलाय, म्हणून परमात्मा प्रकाश दोहा म्हटल्या. मग हे सगळं काय आहे, आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाची कथा सांगण्यासाठी उपयोगी आहे. आणि जर आम्ही आत्मस्वरूप सोडून फक्त सगळं पाठ केलं, 415 गाथा पाठ केल्या, सगळं परमात्मा प्रकाश पाठ केला, पण हा मी चिदानंद जाणीव केली नाही तर काही उपयोग नाही. मग जाणीव केली तर उपयोग आहे, जाणीव नाही केली तर काही उपयोग नाही. बघा, एक सून सासरी आली आणि लगेच सगळी इस्टेट निघून गेली. तिला खूप वाईट वाटलं आणि तिनं मग काय करावं काय करावं चिंता करते. मग चिंता करते तर ती काय आहे की तिला इतकं वाईट वाटलं की तिला पशूंची भाषा येत असते आणि तिनं कावळा काय ओरडतो ते ऐकलं आणि ती रात्री घागर घेऊन निघाली. सगळे घरात गाढ झोपले, फक्त सासरे जागे आहेत. आणि ते म्हणाले, रात्री कुठं चालली, परपुरुषाची रुची आहे का? मग हळू लपत छपत तिच्या मागं गेले आणि लपत छपत मागं गेल्यानंतर तिनं काय केलंय की नदीच्या तिथं जाऊन घागर खाली ठेवली, असं असं काहीतरी टाकते, म्हणजे ते काहीतरी वेगळंच हिचं, म्हणून तिला आता आपल्या घरी ठेवून घ्यायचं नाही म्हणून दुसऱ्या दिवशी गाडीत बसून आणि चल म्हणजे तुला माहेरी सोडतो. तिला लक्षात आलं की आपलं ह्यांना नीट समजलं नाही म्हणून हे आपल्याला गैरसमज करून करायला. ती शांत असते, ज्ञानी असते. ती बसली गाडीत आणि मध्ये मामाचं तिच्या गाव लागल्यावर तिथं भेटायला म्हणून गेले आणि त्यांनी जीव घातलं आणि जीव घातल्यावर परत सासरे येऊन गाडीत बसले, म्हटले बस तिथं सावलीत जरा. आणि तेवढ्यात कावळा परत ओरडायला लागला. ती म्हणले, हे कावळ्या तुझं मी काय ऐकणार नाही, मागच्या कावळ्याचं ऐकून माझी दुर्दशा झाली. तर सासरे म्हणतात, काय म्हणतोय तो कावळा, तू काय म्हणतीये? तर तिनं सांगितलं, मागच्या कावळ्याने सांगितलं होतं प्रेत वाहत येणार आहे, त्याच्या अंगावर खूप दागिने आणि आपलं दारिद्र्य संपवण्यासाठी मी धाडस केलं रात्री जाऊन त्या घ्यायचे. आणि आता हा कावळा म्हणतोय ह्या झाडाखाली 4 फूट खोदलं तर हंडा मिळणार आहे मोहरांचा. तो सासरा जरा थक्कच झाला. तो म्हणाला मी बघतो खरं आहे का, म्हणून त्यांनी लगेचच खोदून बघितलं तर निघाला हंडा. आणि मग तो आता घेऊन सोडत सुनेला माहेर त्याच्या लक्षात आलं ह्याला काही परपुरुषाची रुची नाही, काय नाही. मी गैरसमज केला, घरी नेलं, तिला घराची मुख्य केलं आणि सगळा गैरसमज संपला. कशासाठी गोष्ट आहे ती? तसं आम्ही आमच्या आत्म्याविषयी शुभभाव करतो, गैरसमज करतो, शुभभावाने धर्म मानतो, पण हा मी चिदानंद म्हणून जाणीव केली तर आपला हा सगळा गैरसमज संपला. म्हणून मला प्रत्येक क्षणी स्वतःला जाणायचं आहे. मग काय सांगितलं, स्वभाव नाही आणि अस्वभाव नाही. स्वभाव नयाने संस्कार करण्याची गरज नाही. गुलाबाच्या काट्याला कुठल्या फॅक्टरीत घालून टोकरी करतो का? नाही. मग तो कसा आहे की नॅचरल टोकेरी आहे. तसा माझा ध्रुव स्वभाव स्वभाव नयाने ज्ञानादी अनंत गुणांनी सहित आहे. आणि जेव्हा आता काय सांगितलं, अस्वभाव नाही म्हणजे तिथं त्या लोहाराकडे बाण तयार करताना त्याला तापून घणगाव घालतात, मग तो टोकेरी होतो, तो अस्वभाव नयाचं उदाहरण आहे. मग तसं आपल्या पर्यायात इतके विभाव चालले, त्या विभावांना चांगलं करण्यासाठी आपल्याला संस्कार करायचे आहेत, म्हणजे तो कुठला झाला?
अस्वभाव.
अस्वभावनय. मग अशा रीतीने विभाव काय म्हणतो, यदि विभाव गैर नाही लगता तो समजो अभी खैर नाही. मी चुकीचं केलं, रागद्वेष मोह केले, माझं हे चुकलं चुकलं असं वाटून जर आम्ही आतमध्ये सारखं हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आपली सगळी दुर्दशा आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही. म्हणून भजनामध्ये काय म्हटलंय, शांत शीतल
शुद्ध निर्मल आत्मा, मैं सदा न्याय स्वभावी आत्मा, आत्मा हो आत्मा हो आत्मा.
तर शांत शीतल शुद्ध निर्मल असा माझा आत्मा. आत म्हणजे अंतरंगात, मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी आहे. मग आत म्हणजे माझी मा ज्ञानलक्ष्मी म्हणजे इनर स्टेट सांगितले अडीच अक्षरांनी. आ पूर्ण आहे, त हलंत आहे आणि मा पूर्ण आहे. मग ह्या अडीच अक्षरांनी आपल्याला काय सांगितलं, आतली स्टेट आणि बाहेरची स्टेट किती आपल्याजवळ, बाहेरचे दागिने पैसे किती आहेत आपल्याकडे? बोला की सूरज, काढून घेणार नाही काय, फक्त घटवायचं आहे. किती आहेत आपल्याकडं उत्कर्ष? खूप आहेत म्हणजे किती? 10 लाख, 20 लाख, 50 लाख, 35 लाख, काहीतरी आकडा सांगा हो.
कोटीच्या घरात
काढून काय घेणार नाही, फक्त घटवायचं आहे मला. घाबरायला लागले. अंदाज नाही आहे, माहित असतं की किती आहे.
कॅल्क्युलेटर.
मग आपल्या जवळ इतके 40 लाख 50 लाख आहेत आणि आता आपलं आयुष्य संपलं तर आपल्याबरोबर पुढच्या भागात काय काय मिळणार आहे सांगा, एवढं मला घटवायचं आहे. म्हणजे आपण त्या लाखातल्या पैशाला आपलं समजतं म्हणजे जडेश्वर झालं, विकारी भावांना आपलं समजतं म्हणजे विभावेश्वर झालं. आणि हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली तर आत्ताच आपण ज्ञानेश्वर झालो. मग माझ्यामध्ये माझं ऐश्वर आहे आणि ह्या ऐश्वर्याला जाणलं तर मला दुसऱ्या जडाची विभावाची बिलकुल गरज नाही. म्हणून इतकं आतमध्ये केंद्रित व्हायचं आहे की चालताना चालणार नाही जाणणार आहे, खाताना मी खाणार नाही जाणणार आहे. आता 5 वाजत आले तर आपल्याला काय करायचं आहे, जेवताना हा प्रयोग करायचा आहे. एक एक घास इकडे चावतो. महाराज जे आहार घेताना ते लगेचच काय करायचे, आतमध्ये स्वतःला जाणायचे. परत चावण्याचं काम प्रतिक्षिप्त क्रियेने चाललंय, परत स्वतःला जाणायचे. आणि काही वेळेस तर अंतराय नसताना कितींदा तरी महाराजींनी अंतराय केली आणि विचारलं कुणी तर काय म्हणायचे, विकल्प संपला.
विकल्प संपला.
बघा आता करा बरं तसं आपण पण जेवायला बसलो, एक रोटली खाल्ली, विकल्प संपला म्हणून लगेच उठायचं होतंय का आपल्याकडनं? आणि आज तर काय केलं, आपल्याला आवडणारं सगळं मेनू रविवारचा, मग काय करणार, विकल्प संपला म्हणून सोडतो का? आपल्याला वाटतं अजून पाहिजे अजून पाहिजे. म्हणजे हे सगळे आपले चुकीचे भाव आहेत. म्हणून मी माझा जाणणार आहे जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपल्याला बाहेरच्या ह्या विभावाची जडाची गरज नाही. आणि जितकं आपण आपल्या ज्ञानाचं ऐश्वर जाणतो, आत्माने काय सांगितलं, आ म्हणजे आत म्हणजे अंतरंगात, मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी. मग आतलं वैभव जाणलं तर बाहेरच्या